भारतात आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया प्रत्येकी दोन महिन्यांनी होणाऱ्या द्वैमासिक पतधोरणात देशातील बँकांचे व्याजदर ठरवते. आपल्या आरबीआय सारखीच अमेरिकेत फेडरल बँक आहे. या बँकेने दोन हजार वीस नंतर पहिल्यांदाच म्हणजे चार वर्षात पहिल्यांदाच पतधोरण जाहीर करताना पन्नास बेसिस पॉईंट्सने म्हणजेच पन्नास बी पी एसने व्याजाचे दर कमी केले. अमेरिकन फेडरलने दर कमी करणं हा जगातल्या अनेक बँकांसाठी एक मोठा इशारा असतो. पण कोणतीही बँक दर कमी आणि जास्त कधी करते हे तुम्हाला माहिती आहे का? आरबीआयने देशातील व्याजाचे दर कमी करणं हे लवचिक पतधोरण. यात वाहन कर्ज, घरांचं कर्ज, ई एम आय या सगळ्याचेच दर कमी होतात. बँका कर्जाची टक्केवारी कमी करतात आणि अर्थव्यवस्थेमध्ये एक प्रकारचं इंधन भरलं जातं. कारण ई एम आय कमी होतोय, कर्जाचे दर कमी होतात, मग बाजारपेठेत खरेदीसाठी गर्दी होते. लोक गाड्या घेतात, गृहकर्ज स्वस्त झाल्याने नवीन घरं घेतात. कुणी सोन्यामध्ये पैसे गुंतवले असतील तर लोक सोनं मोडून डाऊन पेमेंट करतात आणि भरघोस खरेदी करतात. अर्थातच याने अर्थव्यवस्थेत प्रचंड उलाढाल वाढते, मार्केट डिमांड वाढते, लोकांच्या हाताला काम मिळतं आणि रोजगाराच्या संधीही वाढतात. पण हे लवचिक पतधोरण महागाई वाढण्यासाठी कारणीभूत ठरतं. उदाहरणच घ्यायचंय तर एखाद्या शहरात खरेदीसाठी नवीन घरं फक्त दहा शिल्लक आहेत आणि खरेदीसाठी वीस जण रांगेत आहेत. बिल्डरकडून अर्थातच किंमत वाढवली जाईल आणि जो जास्त पैसे देतोय त्याला हे घर मिळेल. असंच धोरण जगभरातील बँकांचं असतं. मंद झालेली अर्थव्यवस्था रुळावर आणण्यासाठी आणि लोकांची खरेदी क्षमता वाढवण्यासाठी अमेरिकन फेडरलने कर्जाचे दर स्वस्त केले आणि अर्थव्यवस्थेला बूस्ट केलं. पण भारतात जो कर कमी केल्यामुळे सोनं भरपूर स्वस्त झालं होतं त्याचा फायदा काही फार काळ टिकला नाही. सोन्याचे दर जे एक दीड महिन्यांपूर्वी त्रेसष्ट हजारांवर होते ते आता पंधरा ते सोळा हजारांनी वाढून शहात्तर हजारांवर गेलेत. अमेरिकन फेडरलच्या रेट कटचा आणि सोन्याच्या वाढत्या किमतीचा खरंच काही संबंध आहे का? हे दर कधीपर्यंत वाढतच राहू शकतात? सोनं स्वस्त कधी होईल? अमेरिकेसारखंच भारतातही आरबीआय कर्जाचे दर स्वस्त करणार का? असे अनेक प्रश्न तुमच्या मनात पडले असतील. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. पण तुम्हाला अर्थशास्त्राची आवड असेल तर मी एका विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या. भारताचे एकमेव पंतप्रधान कोण आहेत ज्यांनी आरबीआयचे गव्हर्नर म्हणूनही काम पाहिलंय? पी व्ही नरसिंहाराव, मनमोहन सिंग, लाल बहादूर शास्त्री, इंदरकुमार गुजराल. कमेंटमध्ये या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अचूक उत्तर मिळेलच. सोन्याच्या किमती वाढण्यामागे जगभरातील तज्ज्ञ वेगवेगळी कारणं सांगतायत आणि त्यात एक कारण अमेरिकन रेट कट्सही आहे. पण यापेक्षा सर्वात मोठा प्रभाव झालाय तो आंतरराष्ट्रीय जिओ पॉलिटिक्समुळे. मध्यपूर्वेत जो संघर्ष वाढला त्याचे परिणाम प्रत्येक गोष्टीवर दिसत आहेत. इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यात फुल स्केल वॉर कधीही सुरू होणं अपेक्षित आहे. युद्धविरामासाठी इस्रायलने नकार दिलाय. त्यामुळेच गुंतवणूकदार इतर कुठेही पैसा न लावता सध्या सोनं खरेदी करून आपली गुंतवणूक सुरक्षित करण्याच्या मार्गावर आहेत. यासोबतच अमेरिकेसह जगातील काही सेंट्रल बँका व्याजाचे दर कमी करतात. याचाच अर्थ तुम्ही केलेल्या गुंतवणुकीवर व्याजाच्या रूपाने जो परतावा मिळतोय तो कमी मिळणार आहे. मग कमी व्याजदरात गुंतवणूक करण्यापेक्षा जगभरातील गुंतवणूकदार सध्या सोन्यात पैसा टाकतायत. साधारणपणे व्याजदर कमी होण्याचा ट्रेंड दिसतो तेव्हा महागाई वाढते आणि परिणामी गुंतवणूकदार पैसे गुंतवण्यासाठी सुरक्षित पर्याय पाहतात.
जगातलं सध्याचं जिओपॉलिटिक्स लक्षात घेतलं तर सोन्यात गुंतवणुकीपेक्षा चांगला पर्याय दिसत नसल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. महागाई वाढते तेव्हा सोन्यात गुंतवणूक वाढण्याचा ट्रेंड असतो. हाच ट्रेंड सध्या सुरू झाल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. जुलै महिन्यात केंद्र सरकारने जेव्हा सोन्यावरील कर कमी केला तेव्हा भारतात सोनं खरेदीसाठी प्रचंड गर्दी झाली, कारण पंच्याहत्तर हजारांवर असलेलं सोनं दहा ते बारा हजारांनी स्वस्त झालं. मात्र दोन महिन्याच्या आतच ग्लोबल ट्रेंड बदलले आणि त्याचा परिणाम भारतीय मार्केटवरही दिसून आला. अमेरिकेत ज्या पद्धतीने व्याजाचे दर स्वस्त करण्यात आले तेच मॉडेल भारतातही फॉलो केलं जाईल का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आरबीआयचं धोरण ठरवणारी जी समिती आहे त्यात बँकेतील तीन सदस्य म्हणजे स्वतः गव्हर्नर, उपगव्हर्नर आणि कार्यकारी संचालक दर्जाचे अधिकारी असे तिघे जण असतात. पण बाहेरचे प्रसिद्ध तीन अर्थतज्ञ सरकार नियुक्त असतात आणि ही सहा जणांची समिती दर दोन महिन्यांनी देशातील महागाईला लक्षात घेऊन पतधोरण ठरवते. शक्तिकांत दास यांनी आतापर्यंत महागाई दर चार टक्क्यांच्या आसपास ठेवला आहे, पण आता अर्थव्यवस्था बऱ्यापैकी रुळावर आली आहे आणि त्यामुळे व्याजाचे दर कमी करून अर्थव्यवस्थेला एक्सेलरेट करावं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे नऊ ऑक्टोबरला जी बैठक होते त्यात दर कमी होऊ शकतात का यावर चर्चा होईल. मात्र यात एक अडचण आहे. सरकार नियुक्त जे तीन सदस्य आहेत त्यांचा कार्यकाळ सध्या संपला आहे आणि अजून नवीन सदस्य नियुक्त करण्यात आलेले नाहीत. त्यामुळे नऊ ऑक्टोबरच्या बैठकीपूर्वी जरी सरकारने तिघांना नियुक्त केलं तरी त्यांना आढावा घेण्यासाठी, त्यांचं मत आरबीआय समोर मांडण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल का हा प्रश्नच आहे. त्यामुळे एक अंदाज असाही लावला जातोय की डिसेंबरमध्ये जी बैठक होईल त्यावेळी रेपो आणि रिव्हर्स दरात बदल होऊ शकतात. बँकांच्या कर्जाचे दर कमी झाले तर अर्थातच आपण वेगवेगळ्या गोष्टींसाठी जे कर्ज घेतो त्याचेही दर स्वस्त होतील. रिअल इस्टेट, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रॉनिक अशा सगळ्याच क्षेत्रात डिमांड प्रचंड वाढते. आता आरबीआयनेही फेडरल बँकेचं मॉडेल फॉलो करावं असं काहींचं मत आहे. आता एक प्रश्न उरतो तो म्हणजे या सगळ्यात ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे त्यांनी अजून किती दिवस थांबायला हवं? हा एक प्रश्न असा आहे ज्याचं कोणतंही ठोस उत्तर सध्या जाणकार देत नाही आहेत. कारण मध्यपूर्वेतला संघर्ष जेव्हा संपेल तेव्हाच गुंतवणूकदार सुरक्षित आहेत असं म्हणता येईल. त्यानंतरच सोन्यात टाकला जाणारा पैसा इक्विटी किंवा इतर मार्केटमध्ये गुंतवला जाईल आणि सोने खरेदी कमी होईल. ही सोने खरेदी कमी झाली तर मात्र नक्की किंमत कमी होऊ शकते. त्यातच जर डिसेंबरमध्ये आरबीआयनेही व्याजाचे दर घटवले तर भारतातही त्याचे परिणाम दिसून येतील. सध्या हा वेट अँड वॉचचा काळ आहे असं आपण म्हणू शकतो. एकाच गोष्टीची वाट पाहावी लागेल की इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यातला संघर्ष कधी संपेल, मध्यपूर्वेत कधी स्थैर्य येईल, त्याशिवाय आर्थिक स्थैर्य येणार नाही. व्हिडिओच्या शेवटी येऊ आता सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे. मनमोहन सिंह हे एकमेव पंतप्रधान आहेत जे आरबीआयचे गव्हर्नरही राहिलेत. त्यानंतर अर्थतज्ञ म्हणून ते सरकारसोबत जोडले गेले, नंतर पंतप्रधानही झाले. व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. सोने खरेदीबाबत तुम्हाला काय वाटतं? खरेदीची ही योग्य वेळ आहे का? तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर कळवा.